नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
गडचिरोलीच्या कोरची येथील एकलव्य विद्यालयाला खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांनी भेट देऊन पाहणी करून तेथील आश्रमशाळेचे मुख्याध्यापक व एकलव्य विद्यालयाच्या शिक्षकाची चर्चा केली आहे व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष अनुसूचित जाती रजनीकांत मोटघरे, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल हिचामी, माधवराव गावड, विजय गौतम, रामप्रसाद वेडगीर, संदीप sir, Praveen sir, Nikhil Dane, Vishal sir, Raghavendra sir, Umakant Dhok, Sudhir Satpute, Anjali Nemi, Jahunavi Sharma, Kshamta madam, Vivek Singh, Gaurav N Pirdiwar, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, GK news, Gadchiroli.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.